महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास जपूया. भारताची आर्थिक राजधानी महाराष्ट्रात, अटकेपार झेंडा लावणाऱ्या मराठ्यांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांच्या शूर अनुयायांचा महाराष्ट्र, अनेक गोष्टीत देशात अग्रेसर असलेला महाराष्ट्र. याच महाराष्ट्राला आपल्याला अजून पुढे न्यायचंय. आरक्षण तर आपण मिळवणारच आहोत, पण त्यासाठी आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाला धक्का लागेल असं कुठलंही कृत्य आपण करायचं नाहीये. मराठा आरक्षणासाठी आपल्या मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन पुकारलं. त्यांची आंदोलनं लोकशाही मार्गानं सुरू आहेत. त्याला मराठा म्हणून आपल्या सर्वांचा पाठिंबा आहेच. मात्र आता आपण समजून घेऊया की जरांगे पाटील यांच्यावर आंदोलनाची वेळ का आली. फार इतिहासात न जाता दोन हजार चौदा पासून मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय घडामोडी घडल्या ते पाहू. दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजप शिवसेना युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं. त्याआधी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार महाराष्ट्रात होतं. त्यावेळी मराठा आरक्षणाबाबत चर्चा दुर्मिळच होती. मराठा आरक्षणावर गप्प बसलेला मराठा समाज अचानक आक्रमक झाला आणि लाखोंच्या संख्येनं तब्बल अठ्ठावन्न मूक मोर्चे निघाले. एकीकडे आंदोलनाचा प्रभाव वाढत होता, दुसरीकडे कायद्याचे पदवीधर असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी कायदेतज्ञ, आरक्षणाचे अभ्यासक यांच्यासोबत बैठकांचा सपाटाच लावला होता. त्यानंतर थेट अध्यादेश काढून मराठा समाजाला आरक्षण दिलं. त्यानंतर या अध्यादेशाला विधिमंडळात मंजुरी देखील घेतली. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात ते आरक्षण टिकण्यासाठी कायदेतज्ञ आणि वकिलांची फौजच उभी केली. त्यामुळे हे आरक्षण या दोन्ही न्यायालयात टिकलं देखील. न्यायालयातील प्रत्येक सुनावणीच्या आदल्या दिवशी देवेंद्र फडणवीस हे मराठा संघटनांचे प्रतिनिधी, वकील यांच्यासोबत चर्चा करायचे. चर्चेअंती आरक्षण न्यायालयात टिकलंच पाहिजे याचं धोरण ठरवत होते. या सर्व परिश्रमाचं फलित म्हणूनच हे आरक्षण न्यायालयातही टिकलं होतं. हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. या सर्व गोष्टींचे पुरावे सार्वजनिकरित्या उपलब्ध आहेत. देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आरक्षण हे भक्कमच होतं, याची कुणीही उलट तपासणी करू शकतो. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असा कौल महाराष्ट्रानं दिला होता. मात्र उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि इथूनच मराठा आरक्षण कमकुवत व्हायला सुरुवात झाली. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारच्याच काळात मराठा आरक्षणाला न्यायालयात आव्हान देण्यात आलं. त्यामुळे पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात आला. सर्वोच्च न्यायालयात ज्यावेळी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाला त्या प्रत्येक वेळी ठाकरे सरकारनं वकील दिले नाहीत.
इतक्या संवेदनशील मुद्द्यावर ठाकरे सरकारच्या गाफीलपणाचा कळस बघा. एकदा तर न्यायालयात सादर करण्यासाठी कागदपत्रांच्या झेरॉक्सच नव्हत्या. कधी कधी तर कागदपत्रांवर संबंधितांच्या सह्याच नव्हत्या. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात तारीख पे तारीखचा खेळ सुरू झाला. अखेर उद्धव ठाकरे आणि त्यांचे मार्गदर्शक शरद पवार यांना जे हवं होतं तेच झालं. सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण टिकवून ठेवण्यात उद्धव ठाकरे यांच्या सरकारला सपशेल अपयश आलं. तब्बल चार वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळूनही आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू न शकलेल्या शरद पवारांना फडणवीस यांनी मिळवून दिलेलं आरक्षण कायम राहिलं तर राजकारणातला गाशा गुंडाळावा लागला असता. कारण मराठा आरक्षणाचं श्रेय आणि मराठा समाज भाजपच्या पाठीशी कायम उभा राहिला असता. शरद पवारांसह हीच भीती महाविकास आघाडीच्या सर्वांनाच वाटत होती. मुळात आरक्षणासारखा संपूर्णपणे तांत्रिक मुद्दाच उद्धव ठाकरेंच्या बौद्धिक क्षमतेच्या बाहेरचा होता. उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षणासाठी किती मराठा संघटनांचे प्रतिनिधी, कायदे तज्ज्ञांशी चर्चा केली हे त्यांनीच जाहीर केलं तर बरं होईल. मराठा आरक्षण न टिकण्यास ठाकरे सरकारचं दुर्लक्ष आणि असंवेदनशील भूमिका हेच कारणीभूत ठरलं, हेच दुर्दैवानं वास्तव आहे. कायद्याच्या चौकटीत राहून आरक्षण मिळेपर्यंत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं सक्षमीकरण, राजश्री छत्रपती शाहू महाराज शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजना, मराठा समाजातील तरुणांसाठी कौशल्य विकास तसंच स्पर्धा परीक्षांच्या मार्गदर्शनाखाली सारथी संस्थेची स्थापना असे दूरदृष्टीचे निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच घेतले. मात्र उद्धव ठाकरे, शरद पवार मोठ्या मनानं या गोष्टींचं कौतुक करणारच नाहीत. त्यांच्याकडून असं कौतुक अपेक्षितही नाहीच म्हणा. आता ही सगळी परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहेत हे आपल्या सहज लक्षात येऊ शकतं. फडणवीस मुख्यमंत्री असताना पेशवाईचं सरकार आलं असे टोमणे मारणारेही शरद पवारच होते. यातून हेच स्पष्ट होतं की शरद पवार हे फडणवीसांना जातीच्या चष्म्यातून पाहत होते आणि काहीही झालं तरी चार दोन राजकीय घराण्यांच्या पलीकडे महाराष्ट्राची सत्ता गेलीच नाही पाहिजे, यासाठी maharashtra पेटला तरी बेहत्तर याच भूमिकेतून शरद पवारांनी आजवर महाराष्ट्राचं राजकारण केलं. शरद पवारांच्या द्वेषपूर्ण घाणेरड्या राजकारणाला कंटाळून त्यांचे स्वतःचे पुतणे अजित पवार आणि ज्येष्ठ सहकारीच त्यांना सोडून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंसोबत का गेले या प्रश्नाच्या उत्तरातच सारं काही आलं.